लेकरू आहे मा. निलाला पाण्यात आलेलं आहे. अरे नासक्या.
या दोन वरीच होत्या का?
या दोनच वाजले.
बरं, ते ट्रॅक्टर विहिरीत कोसळलं, हे कसं काय आलं? तुम्ही ट्रॅक्टरमध्ये होते का?
कोसळ नाही, मी ट्रॅक्टरमध्ये होतो, मी वरच्या भीमात होतो. मी बघलं ना तिथून.
हां.
धडेल आवाज आला, बाया चिरकल्या.
हां.
मी पळत आलो वरच्या बंडातून भीमावरच्या.
तर तुमची महिला पण ट्रॅक्टर, तुमची पत्नी पण हां.
पत्नी सुद्धा हा ट्रॅक्टरमध्ये होती. हो.
त्यांना तुम्ही बघितलं की इथं आल्यावर?
नाही नाही, बघितलं, दिसलं ते. मग ट्रॅक्टर मधातच गेलं डायरेक्ट.
बरं, ही घटना कशामुळे झाली असेल, काय वाटतं तुम्हाला?
आता का कशामुळे झालं काय माहित, मी वरच्या बंडात होतो ना तिकडे.
बरं. ट्रॅक्टर कुठलं होतं?
ट्रॅक्टर इथं सुद्धा आले होतं.
ड्रायव्हर पण विहिरीमध्ये आहे का पळून गेला?
पळून गेला.
अरे, सर्वजण कुठले?
इथे गुंजूचे होते, गुंजूचे.
वसमत तालुक्यात.
हा, वसमत तालुका, हिंगोली जिल्हा.
काय कामासाठी आलता इथं?
भुईमुग जायला. हो. लहुजी नगर गुंज.
किती जण होते टोटल?
टोटल आम्ही बाया सगळं त्याच्या सगळं 11-12 माणसं होतो.
किती जणांना काढलं?
तिघाला काढलं.
तुम्ही?
हां.
मदत किती असते?
मला 7 होतं.
ड्रायव्हर?
ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नाही.
7 ते 7:45च्या सुमारास मौजे आलेगाव, तालुका नांदेड येथे शेतमजूर महिला एकूण 10 एकूण होते, त्यामध्ये 9 महिला आणि 1 पुरुष असे शेतकामासाठी जात होते आणि आलेगाव येथील शेतामधील विहिरीमध्ये त्या ठिकाणी कठडा नव्हता, तिथं ट्रॅक्टरमध्ये जात असताना ते पूर्ण ट्रॅक्टर ट्रॉलीसह हेडसह त्या विहिरीमध्ये पडलं आणि 3 त्यामध्ये वाचल्यात, एक पुरुष आणि 2 महिला. 7 महिला वाचवायचा त्यांना प्रयत्न करण्यात आला, परंतु विहीर खूप खोल होती आणि मग आमचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे निवासी उपजिल्हाधिकारी वडदकर साहेब आणि SDM आमचे खल्लाळ साहेब आणि आमची तहसीलची सर्व टीम, पोलीस डिपार्टमेंट, महानगरपालिका, MSCB सर्वच नैसर्गिक आपत्तीची टीम या ठिकाणी आली आणि पूर्ण सहकार्य केलं आणि त्या ठिकाणी आता 7 महिलाचे आम्हाला दुर्दैवानं डेड बॉडी या ठिकाणी काढण्यात आलेली आहे आणि आता त्यांची पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे.